श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे गुढीपाडव्याला आपण कोणत्या नियमांचे पालन करायला पाहिजे. इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात जानेवारी महिन्यापासून होते, परंतु मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते, म्हणजेच एप्रिल महिन्यापासून होते. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्यापासूनच इतर सणांची सुरुवात होते. हा गुढीपाडवा सण कशा पद्धतीने साजरा करावा, गुढी कशी उभारावी, गुढीपाडवा सणाला कोणते महत्त्व आहे, तसेच गुढीपाडव्याला महिलांनी कोणते नियम पाळायला पाहिजेत, याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात. तसेच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलांचे, आंब्याच्या पानांचे तोरण लावतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. ज्योतिषाच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने साधकाचे सुख व सौभाग्य वाढते. ज्योतिषाच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होईल आणि 30 मार्च रोजी 12:49 समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. रावणाचा पराभव करून भगवान राम अयोध्येला परतले, म्हणून हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. आता आपण बघूयात गुढी कशा पद्धतीने उभारावी. घरात, अंगणात किंवा गच्चीवर जिथे तुम्हाला गुढी उभारायची आहे ती जागा आपण अगदी स्वच्छ करून घ्यायची असते. नंतर रांगोळी काढा, नवीन कपडे घालून तयार व्हा. गुढीची स्थापना करायची असेल तेथे अक्षता ठेवा, त्यावर स्वास्तिक काढा. गुढी उभारून गुढीला हळद आणि कुंकू अर्पण करा, नैवेद्य दाखवा. आता बघा, महिलांनी कोणते नियम गुढीपाडव्याला पाळायचे आहेत. म्हणजे काही नियमांचे पालन करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं बघा. तर आता आपण गुढीपाडव्याला नेमके कोणते नियम आहेत ते बघायचे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी मासिक पाळी आली असेल तर घरात पुरणपोळीचा किंवा कोणताही गोडधोड पदार्थ बनवून खावा, कारण असे म्हटले जाते की सण हे कधीच सुने जाऊ देऊ नये, म्हणून गोडधोड घरातील सगळ्यांनी खावे. देवाला नैवेद्य दाखवू नये आणि गुढीची पूजा देखील करू नये. घरातील पुरुषांनी गुढी बांधू शकता, फक्त आपला म्हणजे महिलांनी स्पर्श केलेल्या कुठल्याही गोष्टी गुढीसाठी वापरू नका. सुतक असेल तरी देखील स्वयंपाक करून खावा, गुढी बांधू नये, गुढीची पूजा करू नये.
आता बघा, जर मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तरी देखील बघा गुढीची पूजा करू नये, नैवेद्य देखील दाखवू नये. काही जणांना असे वाटते की डोक्यावरून पाणी घेतल्याने सर्व करायला चालते, परंतु 4 दिवस पूर्ण झाल्यावर पाचव्या दिवशी जर मासिक पाळी येत नसेल तरच पूजा करायला चालते. काही स्त्रियांना 7 दिवस किंवा 5 दिवस मासिक पाळी येते. अशा स्त्रियांनी चुकूनही देवपूजेच्या कुठल्याही गोष्टी करू नयेत. महादेवांना तर 7 दिवसाची पूजा केली जाते. तसेच आपण इतर देवांची पूजा केली पाहिजे. काही ठिकाणी गुढीसाठी कडुलिंबाचा पाला वापरला जात नाही, तर काही जण वापरतात. आपल्याकडे बघा, आता आपापल्या भागानुसार तुम्ही पूजेचं साहित्य नक्कीच घेऊ शकता आणि तीच प्रथा तुम्ही पाळावी. गुढीसाठी शक्यतो कोरे वस्त्रच वापरावे. ज्या साडीला आपण परिधान केलेले नसेल तीच साडी गुढीसाठी वापरावी. जेव्हाही आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी स्वयंपाक बनवतो त्याच वेळेस असे भोजन कधीच उष्टे करू नये किंवा टेस्ट करून बघू नये. शक्यतो अशी कोणतीही स्त्री करत नाही, म्हणजे इतर दिवस करत असतील त्यांनी चुकूनही सणवारांना अन्नपदार्थ म्हणजे काही काही महिलांना चव असते, मीठ बरोबर झाले का असं चाखून बघायची. कोणतेही सण असू द्या, सणांच्या दिवशी घरात नेहमी शांतता आणि प्रसन्न वातावरण असले पाहिजे. घरात भांडण, तंटा, कलह होत असेल तर अशा घरात लक्ष्मी नांदत नाही. शक्यतो गुढीपाडवा किंवा कोणत्याही सणाच्या पहिल्या दिवशी किंवा सणाच्या दिवशी घर झाडून पुसून स्वच्छ ठेवावे. तसेच अंगणात देखील सडा रांगोळी टाकावी. यामुळे लक्ष्मीचा आपल्या घरात वास राहतो, आपल्या घरात पैशांची कमतरता भासत नाही, भरभराटी राहते. देवासाठी नैवेद्य किंवा स्वयंपाक करताना देवाचे नामस्मरण करून किंवा देवाचे भजन ऐकल्यास सात्विक गुण अन्नपदार्थ उतरतात. असे सात्विक पदार्थ खाल्ल्याने घरात सदैव शांतता राहते. गुढीपाडवा साजरी करण्याचा किंवा पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असतो. शक्यतो त्यामध्ये पूजा करावी, नाहीतर किमान 12 वाजेच्या आत गुढी काढून नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. गुढी उतरवल्यानंतर लगेच गुढीची पूजा मोडू नये. असे म्हटले जाते की गुढी किमान 2-3 तास तरी राहू दिली पाहिजे, त्यानंतर पूजा मोडली पाहिजे. आता बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यांनी गुढी उभारली पाहिजे. गुढीपाडव्याचे आपण महत्त्व बघूयात. आता बघा, असे मानले जाते की घरी गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या आयुष्यात नशीब आणि समृद्धी देखील येते. तर बघा, आता गुढीपाडवा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो, कारण तो भगवान रामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण करतो आणि हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचा सण म्हणून देखील गुढीपाडवा हा सण ओळखला जातो. अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहन खरेदी करण्यासाठी खूप हा दिवस शुभ मानतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाचे स्मरण करण्यासाठी काही लोक गुढीची स्थापना करतात.
या दिवशी ब्रह्मदेवाने जगाची निर्मिती केली अशी धार्मिक श्रद्धा आहे. म्हणून गुढीला ब्रह्मध्वज देखील मानले जाते, त्याला इंद्रध्वज असेही म्हणतात. त्यानंतर बघा, गुढी उभारल्याने घरात समृद्धी येते असे मानले जाते. गुढीपाडव्याचे मूळ म्हणजे अगदी मूळ पुरातन काळापासून आहे आणि त्याचे विविध पौराणिक कथांमध्ये उल्लेख आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली, त्यामुळे गुढीपाडवा हा विश्वाच्या निर्मितीचा पहिला दिवस म्हणून मानला जातो. प्रभू श्रीराम जेव्हा बघा लंकेवरती विजय मिळवला होता, त्यानंतर अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने गुढी उभारून मोठ्या आनंदाने त्यांचे स्वागत केले होते, अशी एक आपली कथा आहे. श्री विष्णूने याच दिवशी मत्स्य अवतार धारण केला. इंद्रदेवाने एका असुराचा वध केला या दिवशी. अशा प्रकारे गुढीपाडवा सणाच्या अनेक वेगवेगळ्या मान्यता आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, धन्यवाद.